मुंबई गोवा महामार्गाच्या अर्धवट कामाची माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी केली पाहणी. मुंबई गोवा महामार्गावर कोलाड इंदापूर दरम्यानच्या अर्धवट कामाची माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी दरम्यान पाहणी केली आहे. दरम्यान कोलाड तिसे तळवली येथील गेली अनेक दिवस रखडलेले काम तसेच गावाला जोडला गेलेला रस्ता दिरंगाई आणि केलेले निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत ग्रामस्थांनी केलेली तक्रार याचे निवारण आणि त्याची पाहणी अनिकेत तटकरे यांनी केली. आधीचे ठेकेदार यांच्याकडून काम करत असताना येथील काही घरांना हादरे बसत धोका तसेच तडे जाण्याचा प्रश्न निर्माण होत असल्याने येथील ग्रामस्थांकडून या कामाला स्थगिती दिली होती. याचा पाठपुरावा म्हणून त्याची एक दखल घेत निवारण करण्यासाठी माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी पाहणी केली. यावेळी तळवली येथील असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. काम करत असताना कोणत्याही प्रकारे येथील घरांना धोका तसेच पावसाळ्यातील पाण्याचा देखील त्रास होणार नाही याची दखल घेऊन ग्रामस्थांना विचारात घेऊनच मार्गाचे काम करावे असे आदेश कल्याण टोल कंपनीचे उपस्थित अधिकारी तसेच ठेकेदार यांना दिले.
कलवट गया आगे और पानी आ रहा पीछे, तो उसके कारण वो पानी इस तरफ ऐसा डायरेक्शन तिथेच म्हणतो ना, रिटेनिंग वॉल बांधायची.
लेवल आहे ना, ही आणि ही लेवल आहे, मॅचच होत नाही. आणि ही लेवल आहे ना, आता ते काय बोलताय ना की आम्ही इथूनच स्लोप देतो, हा असा स्लोप देतो.
नहीं, पर ये सर्विस रोड के लिए कैसे मिला? सर्विस रोड तो वही लेवल से आएगा ना. रोड मॅच व्हायला पाहिजे आणि गटार लाईन ती लास्ट तुमची आहे लागते काय? आणि ॲक्विरेशन जर तिथपर्यंत केला असेल मंदिराच्या कोपऱ्यापर्यंत तर हे आहे, तिथपर्यंत आहे.
नाही, मंदिरापर एवढा नसेल. हे पण मंदिर
हा, हे पण, हा, ह्यानी पण तीस तीस लाख रुपये काहीतरी घेतले.
अठ्ठावीस लाख रुपये.
मला एकच म्हणायचं आहे, मंदिर ह्या मंदिराची जर मंदिर ॲक्वेअर झालेलं आहे तर ही घरं ॲक्वेअर नाही. हा, ते कशी नाही तुम्हाला माहिती नाही, परंतु ही जी गटर लाईन आहे ती वरून जी येणारी आहे ती गटर लाईन तिथे संपल्या पाहिजे. आम्हाला सर्व्हिस रोड आम्हाला प्लेन पाहिजे.
आणि गटर लाईनला पण लेवल नाही.
तो पानी के लिए हम यहाँ पर स्लोप देंगे, पानी उधर जाएगा और एक लेट पाइप एडिशनल डालेंगे, कनेक्ट करेंगे उसको ड्रेन में आधा पानी इधर जाएगा, आधा पानी
एक्चुअल एक्चुअल में एक बात है, छोटा सा बात
मेरा पूरा
अरे आधी समजून तर घ्या आणि मग बोला ना. सगळेच बोलायला गेलं तर काही होणार नाही.
हाँ, बोलिए बोलिए.
फिर आपका कुछ होगा तो हमसे मिलेंगे। यहाँ पर ये जो है हम स्लोप में करेंगे, मैनुअल ब्रेकर से करेंगे, बड़ा वाला ब्रेकर हम लोग हैंड हैंड वाला जो ब्रेकर होता है ना, वो उसको ब्रेक उसको उसको स्लोप मेंटेन करके आपको देंगे इसका लेवल।
हँडवाला लावून देणार नाही, ब्रेकर लावूनच देणार नाही.
हैंड ब्रेकर से क्या होगा सर? हैंड ब्रेकर में कुछ नहीं होगा,
कुठलाच देणार नाही ब्रेकर, अजिबात लावून देणार नाही.
मग कशाने काढणार साहेब?
हा,
कैसे काम होगा फिर?
मग काढ काढणार कशाने?
कशाने कशाने काम?
आपण आपण दोन्ही बाजूनी बोलतोय, असं कसं होईल?
साहेब, सुप्रीम साहेब ऐकून घे साहेब.
तुम्ही दोन्ही बाजून बोलताय साहेब. आता तुम्ही काय म्हणलात, गावाच्या हिताचं काम झालं पाहिजे, ठेकेदाराचं नाही.
हो हो बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
आता ते आपण सांगतो तर आपण म्हणतो की करणार नाही.
एक एक मिनिट, एक मिनिट ऐका. सुप्रीमवाल्यांनी माझी नुकसान करून गेले घराची, सहा लाख रुपये घराला खर्च केलेत. लक्षात आलं साहेब?
सुरुवातीला ब्रेकर लावला ना त्यावेळेस घराला तडे गेले.
बघा, तुम्ही पण प्रयत्न केलेले आहेत प्रांत ऑफिसला, जयेशला विचारा प्रांत ऑफिससाठी. आणि घोटकर साहेबांनी मला पूर्ण शब्द दिला होता की साहेब इथं हा काम सुरुवात करण्या अगोदर तुमचा क्लिअर करून जावा मी, तेव्हाच इथं काम चालू होईल. आजपर्यंत कोणी लक्ष दिलं नाही. आम्ही कधी कुठले सहा पैसे पण कोणाजवळ मागितले नाही. पण आता जर ब्रेकर लावत असेल तर माझी जर नुकसान झाली, कातळावर पूर्ण घर आहे, पूर्ण कातळ, एकच कातळ आहे अखंड. सगळे पोलीस स्टेशन पासून जिल्हा जिल्हाध्यक्ष
नाही, मग काय करायचं सांगा बरं.
काय करायचं? मी त्यांना सांगितलं ना, गावाच्या हितासाठी मी घर मोडून मोडायला तयार आहे. माझ्या घर घर मोडून ठेवतो, माझ्या घराचं व्हॅल्युएशन करा, तुम्ही काम करून करा पूर्ण. ते सांगितलेलं आहे ना मी त्यांना कधीच. माझ्या अर्जामध्ये पण तसा उल्लेख आहे जिल्हा अधिकाऱ्यांच्या.
ते त्याच्या अखत्यारीतलं काय आहे ते सांगा. म्हणजे उगा आपण आलो आणि भलतं जातं आपण चालू केलं.
नाही
मला तुम्ही फक्त याच्यापुरतं काल सांगितलं.
मला दिलं तुम्ही सांगतो काय माहिती आहे साहेब, तीन मोरे आहेत आमच्या गावाला लागून, तीन ड्रेनेज आहेत वा- वरनं पाणी आणायचे. त्या तिन्ही ड्रेनेजची परिस्थिती अशी आहे का पाणी फोर्सफुली येतो आणि फोर्सफुली येण्यामुळे रस्त्याचा जो आपला हा ग्राउंड पोर्शन आहे तो जवळजवळ त्या लेवलला जातो. आता काय झालं, पावसाळी हा पूर्ण रस्ता पाण्याखाली होता आणि या ठिकाणी आम्ही खड्डा मारून घेतलेला, जवळजवळ दहा फुटाचा खड्डा होता, तरी पाणी रस्त्याच्या वरती चढत होता.
बरोबर.
आज त्यांनी सर्व्हिस रोड बांधलेला आहे, गटर लाईनचं काम पूर्ण केलेलं आहे. त्यावेळेला मी मोहिते साहेबांना वगैरे आणून ही स्थिती दाखवलेली. काल पण मोहिते आपले पोलीस पी एम तेही स्वतः येऊन बघितली, यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं, त्यांना दाखवलं का अशा पद्धतीने होणार नाही. आज तुम्ही सर्व्हिस रोड बांधताय, पूर्ण करताय, पण तो वर कायमस्वरूपी त्रासदायक राहणार आहे, एवढ्यासाठी का तो पूर्ण पाण्याखाली राहणार आहे. दुसरी गोष्ट, तळवली गाव हा ड्रायव्हरसाठी प्रचलित आहे. ज्या वेळेला मुंबईकडनं येणाऱ्या गाड्या गावात न्यायच्या त्यावेळेला याच ब्रिज खालनं आणाव्या लागणार आहे. आता त्या ब्रिजची हाइट, दो मिनट रुको, मेरे को बोलने दो.
ब्रिज का है
ये ब्रिज के अभी हाइट है ना, ये रास्ते को मैच नहीं कर पा रही है, इसलिए इसके बीच में से नीचे से गाड़ी आने वाली नहीं है. ये दूसरी चीज़ है.
कितना आपका गाड़ी कितना बड़ा
और ये रॉक है पूरा, इसको कटिंग करने में कटिंग करायला गेलो ना तर साईडच्या गाड्यांना त्याचा प्रॉब्लेम आहे. मग आम्ही काय यांना सांगितलं की तुम्ही त्याच्यावर काहीतरी तोडगा काढा, आमचा काही कामाला विरोध नाही, गावाचं काम व्हायला पाहिजे, हिताचं आहे, लोकांच्या हायवेचं काम रोखणं चुकीचं आहे, परंतु तुम्ही गावाची समस्या समजून घ्या आणि त्याच्यावर काय तो योग्य मार्ग काढा, त्या मार्गाने तुम्ही चाला. पण जर समस्या कायमस्वरूपी गावाला राहणार असेल तर मग तो काम कशा पद्धतीने करणार आहे?
अभी एग्जिस्टिंग का है ना, इस पे हमें हमारा वेयरिंग कोट आएगा पचहत्तर एम एम का।
हाँ,
वेयरिंग कोट का करेंगे तो स्लोप उधर चला जाएगा, पानी उधर जाएगा। और ये लेवल और ये आपका ये लेवल और पीछे का यहाँ से दो मीटर तक, मतलब एकदम से आपको क्लियर नहीं मिलेगा। अभी भी तो एकदम से क्लियर नहीं है ना, आपको दो से तीन मीटर तक हम स्लोप मेंटेन करके देंगे इसके हिसाब से। अगर हम यहाँ खड़े रहेंगे ना तो ये इसका लेवल में हम खड़े रहेंगे, जो हमारा ये लेवल है नीचे वाला लेवल, सर्विस रोड का लेवल और ये बीच का लेवल एकदम एग्जिस्टिंग पे ही रहेंगे हम।
नीचे वाले लेवल पे। हाँ,
और यहाँ पे क्या हम्म
नहीं नहीं नहीं, पर अभी ऊपर से जो पानी आएगा उसका ड्रेन कैसे निकलेगा?
हम्म
वो तो रोड पे ही आएगा स्लोप की वजह से।
ऊपर रोड ऊपर से जो पानी आएगा सर, वहाँ पे हम क्या करेंगे, साइड ड्रेन प्रोवाइड कर देंगे, थोड़ा पाइप डाल के तो पानी
अरे वो साइड ड्रेन बाजू का आएगा, रोड के इधर से जो पूरा पानी बह के आएगा उसके लिए क्या करेंगे?
तो यहाँ से तो गटर तो है ही सर, ये गटर से पास होगा
अरे पर वो गटर में जाने के लिए पानी तो स्ट्रेट नीचे आने वाला है ना. अगर बीच में इधर कोई गटर रहेगा तो ही पानी अंदर जाएगा.
नहीं तो हम एक एक ऐसा एक, एक।
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.